हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. हे बघा, आमचं चाललंय दळण निसायचं. हे बघा, दळण कोण कोण निसायलंय. तनू निसती खुर्चीवर बसून. <laughs> कशामध्ये निसती बघ.
ह्याच्यात वाटीमध्ये.
हे बघा, माय पण आहे, माय पण दळण निसू लागती. आणि कोंबडे खायला, <laughs> कोंबडे खायला इथं. आता कोंबडा पण आलाय. कोंबडी कोंबडा हे चाळलेलं खातात बघा. आणि हे बघा, चिक्कू कपड्याच्या घड्या घालती.
हे बघा.
आणि ते चालत असे काम बघा. <laughs> चिक्कू साड्याच्या घड्या करून ठेवती.
हे बघा, किती मोठी साडी आहे.
बघा, आमची माय पण निसू लागती दळण. <laughs> माय लाजती बघा, माय लाज वाटती.
आ आ आ
अशी आमची साधी भोळी माय. बघा, डोक्यावर पदर हे का.
मम्मी, ते कोंबड्याला बोलवाई. कोंबडा
कशाला घालतात का घड्या?
घालता येतं.
साड्या राहू दे, मी घालते नंतर.
येतात मला. हे ही घातली.
हा, साड्याच्या घड्या घालती. तिला दळण निसायचा कंटाळा आहे बघा, त्याच्यामुळे घड्या घालती साड्याच्या.
भांड कसू.
आणि तनू दळण निसते.
भांडे घासू मला.
हे बघा कशी दळण निसती बघा.
मम्मी, ही या साडी तू कर हा. मम्मी, ही गुलाबी साडी तू कर.
हा का तुला होत नाही का घड्या?
ही गुलाबी साडी मला एवढे मोठे नाही जमत, एवढी जमतीये एवढी.
<laughs> राहू दे, छोट्या कपड्याच्या घाल घड्या. छोटे छोटे कपडे आहेत ना, त्याच्या घाल.
हे अवघड वाटली ना, ते नाही घाल.
हम्म, स्वेटरच्या वगैरे घाल.
स्वेटर. इकडे बघ. मम्मी, तुझ्या स्वेटर.
हा, स्वेटर घड्या घालती, खेळती. काय काम करते का काय करते? खेळती. <laughs>
काम.
हे का काम करते.
सकाळी तुला वांगे आणून देल ते.
आपल्या रानामधून वांगे आणले तिनं भाजीला, ते बी तिचं काम झालं बघा. एक काम केलं की म्हणते मी काम केलंय. <laughs> हे बघा, तनू आली.
ब्लाऊज.
हिला लय आवडतंय व्हिडिओमध्ये यायला <laughs> त्या तनूला. बघा पाऊस.
आलाच नाही पाऊस.
कोंबडा गेला बाहेर. आता थांबलाय थोडा पाऊस.
तो ग आमचा कोंबडा.
कोंबडा गेला, पोट भरलं त्याचं आता. हा, वातावरण बघू.
कोंबडीचं पण भरलं.
थांबलाय बघा पाऊस. हे पहा कसं वातावरण आहे बघा, एकदम भारी. दळण निसताना असं झोप येते ना. हे बघा मी बाहेर आले तर तनू पण खेळाय ए <laughs> सायकल खेळायला लागली. पाऊस थांबला की निघलीच बाहेर. लेकराला खेळायला पण होईना आणि काहीच नाही. पाऊस सारखा चालू आहे. घरामध्ये बोर झालेत लेकरं पण. तरी भावाचा मुलगा गेला तिकडं बहिणीच्या इकडं, त्याला पण करमत नव्हतं. हाय हाय करते वा. <laughs>
हाय.
अशा माशा झाल्यात, माशा मच्छर.
पप्पा आले मम्मी.
बघा कपडे वाळत ना याच्यामध्ये टाकलेत बघा, ह्याच्यामध्ये टाकलेत आता दोरी बांधून अशी बाहेर टाकले की काढायचं टाकायचं तेवढंच काम लागलंय. हे बघा मिस्टर आलेत, गेले फिरायला. या तिथूनच हाय करतात, गेटच्या बाहेरूनच हाय चाललंय. बघा दूध आणलंय चहा प्यायला,
हे चॉकलेट नाही म्हणलं होतं मी.
चॉकलेट दूध.
चहा बी आणा.
हे बघा आमचे मिस्टर आलेत बघा आताच.
हा, दूध घ्या गाईचं, चहा प्यायला.
दूध आणलं. हे बघा दूध. हा तुम्ही बाहेर राहता का? <laughs> बघा दूध आणलंय, दूध.
उघडा गेट उघडा.
पप्पा आणलं का?
दूध नाही आणलं म्हणून गेट बंद करून टाकलं.
<laughs>
पप्पा दूध आणला?
बघा दूध आणले आताच.
दूध दूध आंब्याचं.
काय दूध?
झालं आता तुम्ही राहा बाहेर आहे की नाही?
आ?
आळे असतात.
भेटला ना दूध आता आम्हाला, तुम्ही राहा बाहेर.
तुम्ही काय अंदाज दूध आणला का? आळे असतात.
मग कोकण तरी आणायचं ना.
चहा बी कुठे गे? दूध आणले बघा आता. हे बघा दूध आणि चॉकलेट मुलांना खायला.
मम्मी गेट उघडू.
हा हे पा चॉकलेट खायला आम्ही. चिकूच्या पप्पांनी चॉकलेट आणल्यात. चिकू बी आली चॉकलेट खायला आहे की. <laughs> चिकू चॉकलेट खायला आली आहे की चॉकलेट.
चॉकलेट खायची
चिकूनी काम केलं ना, चिकूसाठी चॉकलेट पप्पाने आणला.
मला
तू पण खाल्ली ना? आहे की तुझी.
दे दे माझी चॉकलेट.
हे बघ चॉकलेट, हे बघ चिकू चॉकलेट दाखवती.
बघा मम्मी मला चॉकलेट देती.
खा तू पण काम केलं ना?
हा
माईनं पण खाल्ली. <laughs> माईला एक दिली हे. चला आता चहा करू आपण.
खाल्ली आता.
चहा प्यायचा ना?
हा
आता तुम्ही चॉकलेट खाल्ली आहे की
तू पण खाल्ली ना मग.
आम्ही चहा पिणार.
बघा आजची कसली
हे बघा कोणती चॉकलेट आहे ग?
येलो चॉकलेट चॉकलेट आहे त्याच्यात.
एक्लेअर्स आहे की नाही?
हम्म
एक्लेअर्स चॉकलेट खाऊ नये, दात खराब होतं चॉकलेटनी.
बघा इथं लिहिले पण.
एक्लेअर्स आहे की नाही?
बघा इथं लिहिलं पण.
बघा चॉकलेट इक्लेअर्स उलट दाखवती ग, उलट दिसते त्याच्यात कॅमेऱ्यात उलट दिसते बघ.
असं ना
नाही उलट दिसते ग.
हा करा करा उलट दिसतंय.
उलट दिसते आहे की नाही?
ते बघा कोंबडा.
चला चहा करू. तुम्हाला चहा प्यायचा का? वा
बाबा तुम्हाला चहा प्यायचा?
चहा प्यायचा नाही म्हणून चॉकलेट खाल्ली पप्पानी पण. चला आम्ही दोघी पिणार, माय आणि मी. चला चहा बनवू.
मग दाखवा की.
हे बघा चहा पितो आम्ही. हे बघा चहा, या चहा घ्यायला आता वाजले चार, संध्याकाळचा चहा. या सर्वजण चहा घ्यायला. बघा आम्ही चहा घ्यायला सगळं. चला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब और शेअर करा.
हां बाय
बाय.
बाय सर्वांना.